मतीन भैया ने मुझे कहा कि 25 एक गैया को लंपी हुआ, जैसे आप देख सकते हैं इधर बताइए एक बार, ये गैया पूरी लंपी से है और यहाँ पे कोई ऐसा डॉक्टर्स फैसिलिटी नहीं है, ना तो चारे की व्यवस्था है। Every godown is nil. आप देख सकते हैं कि इधर एकदम छोटा सा इन्होंने शेड बनाया जिसकी कैपेसिटी अराउंड 50 से 70 गोवंश की है, बट 200 गोवंश उसमें मैनेज कर रहे हैं। सो जो भी इस वीडियो को देख रहा है, आप डोनेशन दीजिए, आप गौशाला के लिए सेवाएं दीजिए, आप पहले वेरीफाई कीजिए प्रॉपर है सारी चीज़ें और उसके बाद में आप इनसे जुड़िए। ऐसा कोई किसी के ऊपर कोई दबाव नहीं है सेवा करने के पहले।
बरोबर आहे.
आपको लगता है कि <clears throat> पैसा नहीं देना है, आप टीन का शेड आप बना के दे सकते हैं, चारा आप ये गौशाला में भिजवा सकते हैं।
टीन
इससे आपके भी कर्म अच्छे होंगे, आपकी सेवा भी सही जगह होंगी। और जो एक लोगों के दिमाग में आजकल एक डाउट है कि अगर हम कोई संस्था में पैसा देते हैं तो वो खुद पहले ट्रस्टीज खा लेते हैं, तो मैंने पहले भी आप लोगों को ये अपील की है कि आप पैसा ना देते हुए आप इधर टीन का शेड बना दें। टीन के शेड में तो उनका परिवार नहीं रहेगा या वो बेचेंगे नहीं। चारा अगर आप देते हैं, गायों के लिए दे रहे हैं, वो तो चारा बेच के खाएंगे नहीं, तो ऐसी मेडिसिन आप इनको प्रोवाइड करा सकते हैं। पानी का टाका यहाँ पे नहीं है, आप पानी का टाका बनवा के दे सकते हैं। ऐसी छोटी छोटी सेवाएं भी आप छोटी छोटी गौशालाओं की तरफ ध्यान दें तो बहुत अच्छा एक प्रोग्रेस तरफ ये भी छोटी गौशालाएं चली जाएंगी। बस इतना ही। Thank you so much. जय गौ माता, जय गोपाल।
आता आपल्यासोबत आल्हाद दादा काशीकर आहे. दादाला एक विनंती आहे का आपण या गोशाळेच्या संदर्भामध्ये लोकांना काय संदेश देऊ शकता आणि आपली गोशाळा आणि हे गाई गाय गाय म्हणजे आपली मुकिया माईसारखी आहे, तर आपल्याला आपण या लोकांना काय बोलू शकतो, महाराष्ट्रातल्या लोकांना आणि देशातल्या लोकांना?
काका, आपको बोला गाय को दो। आप बातों में खड़े हो गए, आप जब से देख रहे हैं।
नमस्कार, मी आल्हाद काशीकर. मतीन भाऊंना मी अनेक वर्षापासून ओळखतो. 500 फासेपारधी समाजाची पोरं त्यांच्याकडे इथे आहेत, अनेक वर्षांपासून शिकतात आहे आणि इथे 200 गायी आहेत. तर परिस्थिती अशी आहे की या मुलांसाठी सुद्धा आपल्याला बरंच काही करता येईल. शाळेची इमारत जी आहे, राहण्याची व्यवस्था जी आहे, काही कन्स्ट्रक्शनचं वर्क आहे, त्याच्यासाठी त्यांना पैशाची गरज आहे. मला असं वाटतं की आपण त्यांना सिमेंट देऊ शकतो, लोखंड देऊ शकतो, विटा देऊ शकतो, बांधकाम पूर्ण करण्यासाठी मदत करू शकतो. आणि इथे साधारणतः एक 2.5-3 लाख रुपये खर्च केले तर हे इथे गोरक्षण जे आहे यांचं चाललेलं आहे, त्याचं शेड आपल्याला इथे बनवता येईल. तर या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत, सगळ्यांनी मिळून जर मदत केली तर मला असं वाटतं ही फार मोठी गोष्ट नाही आहे. आपण सगळे या कामाला हात लावू, हे राष्ट्रकार्य आहे. मला असं नेहमी वाटतं की आपण वेगवेगळ्या ठिकाणी मंदिरांना कुठे कुठे दान देतो. इथे जर समजा आम्ही या गायींना, लहान लहान मुलांसाठी जर आपण काही करू शकलो तर हे फार मोठं महत्त्वाचं दान आहे. तर आपण सर्व लोक या कामामध्ये सहभागी व्हा, इथे या, हे सगळं बघा आणि मदत करा. धन्यवाद.
दादाला पाठवून दे बाबा.